आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
भारतीय जनता पक्षाने सन दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आयोगाच्या मदतीने अनेक गैरप्रकार केले आहेत. या संदर्भातील सुमारे चाळीस लाख बनावट मतदारांचा डाटाच राहुल गांधींनी दाखवला आहे. या संदर्भात राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे आज जालन्यात आले होते. दरम्यान महसूल सप्ताहाचा समारोप त्यांनी आज जालन्यात केला. जालना जिल्हाधिकारी कार्यालयात नियोजन सभागृहामध्ये आलेल्या गरजूंची, गावकऱ्यांची, नागरिकांची निवेदनही त्यांनी स्वीकारली आणि त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी राहुल गांधीचा चांगलाच समाचार घेतला. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला राहुल गांधींची नक्कल करत त्यांनी कशी उत्तरे दिली ते पाहूयात. सुमारे दीड तास ही पत्रकार परिषद चालली, परंतु त्यापैकी एकच मुद्दा आता या बातमीमध्ये आपणास पाहायला मिळेल. उर्वरित मुद्दे टप्प्याटप्प्याने इतर बातम्यांमध्ये देखील आपण पाहू शकता.
आता तुम्ही याचं उत्तर दिलं, तुम्हाला म्हणा निवडणूक आयोग आहे तर तुम्ही वकील आहे, पण खरं काय खरं आहे की राहुल गांधी हे मतदाराचा अपमान करतात. जेव्हा त्यांना महाराष्ट्रात दोन कोटी पन्नास लाख मतं मिळाले लोकसभेत, तेव्हा ते खुश झाले. तेव्हाही सात वाजेपर्यंत मतदान चालू होतं लोकसभेच्या वेळी, तेव्हाही सात वाजेपर्यंत बूथ चालू होतं. कारण एकदा सहा वाजताच्या आतमध्ये कोणी व्यक्ती आतमध्ये आला तो शेवटचं मतदानाला वेळ लागतो. तेव्हाही तो काळ आला होता. पण एकतीस सीट आल्या, दोन कोटी पन्नास लाख मतं मिळाले, आम्हाला कमी मिळाले, त्यांना जास्त मिळाले, तेव्हा कधीच बोलले नाही. आता आम्हाला त्यांच्यापेक्षा विधानसभेत जास्त मतं मिळाले, आम्ही चार महिने आमचा इमानदारीने काम केलं, लोकात गेलो, वेगळं होतं. मला हे सांगा, तुमच्या कुठल्या तरी बूथ लेवल एजंट त्यांच्या काँग्रेसच्या या मतदार यादीवर जी मतदार यादी प्रसिद्ध होते त्याला आता ही जी महानगरपालिका निवडणूक आहे तेव्हा मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे, त्या मतदार यादीवर एखादं ऑब्जेक्शन आलं ते ऑब्जेक्शन हिअरिंग घेतलं नाही. या राज्यामध्ये एक तरी ऑब्जेक्शन आहे काँग्रेसचं, जेव्हा मतदार यादी विधानसभेची जाहीर झाली आणि ऑब्जेक्शनसाठी वेळ घेतला होता तेव्हा ऑब्जेक्शन एक तरी या महाराष्ट्रात त्यांनी घेतलाय का? कुठल्या तरी काँग्रेसच्या बूथ लेवल एजंटनी घेतलाय का? प्रत्येकाचा बूथ लेवल एजंट आहे, प्रत्येकाला अधिकार आहे बूथ लेवल एजंट मिळवायचा प्रत्येक मतदार यादीच्या मागे. मग तुम्ही राज्यामध्ये कुठं ऑब्जेक्शन घेतले नाही, कुठं त्या ठिकाणी त्या विधानसभेच्या निवडणुकीत तुमचं ऑब्जेक्शन ना मतदार यादीवर आहे ना त्या ठिकाणी तुम्ही जेव्हा मताची पेटी सील केली तेव्हा ऑब्जेक्शन नाही.
एक तरी काँग्रेसचं ऑब्जेक्शन आलं नाही. आणि आता निवडणूक हारले, एकावन्न पॉईंट अठ्याहत्तर टक्के मतं घेऊन देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे सरकार आलं, अजित पवार सरकार आलं आणि आता ते म्हणतात आहे. काही कारण नाही आहे. त्यांनी किमान लोकशाहीमध्ये मतदारांच्या केलेल्या मताचा मान केला पाहिजे. ते मतदारांना अवैध ठरवून मतदाराचा अपमान करतात आहे आणि असा जर अपमान मतदारांचा होत राहील तर पुढच्या काळात त्यांना जे आता भेटले ते भेटणार नाही. कारण मतदारांना संशयाच्या भोवऱ्यात उभं करणे, मतदाराने केलेल्या प्रक्रियेवर आक्षेप घेणे आणि जेव्हा वेळ होती तेव्हा आक्षेप न घेणे, आता मतदान द्यायला आक्षेप घेणे, हे या ठिकाणी कुठल्याही संविधानात नाही, कुठल्याही लोकशाहीच्या नियमात नाही. निवडणूक आयोगाने त्यांना खूप उत्तर दिले आहे. हे नुसते आता पुढची जे बिहारची निवडणूक आहे आणि येणारी हे जे स्थानिक स्वराज्य संस्था चोपडा होणार आहे, त्यांनाही माहिती आहे. उत्तर महाराष्ट्र पूर्ण खाली झाला, कुणाल पाटील काँग्रेसमधून सोडून दिले, कुणाल पाटील काँग्रेसमधून गेले, इकडे कैलास गोरंट्याल निघून गेले, इकडून तिकडे संग्राम जगताप निघून गेले, अनंतराव थोपटे निघून गेले, या ठिकाणी सुरेश वरपुडकर निघून गेले परभणीत.
हा. जालना जिल्ह्यातला आणखी कोणी यायला का?
कोणी येणार आहे का?
अजून कोण आहे का सर?
मी तेच सांगतोय की त्यांना आता काँग्रेसला भीती वाटायला लागली आहे की राहुल गांधीला या देशाची नसत पकडता येत नाही, त्यामुळं राहुल गांधी हे कुठल्या ना कुठल्या विषयाला भरकटवून आपल्या कार्यकर्ते आपली पार्टी टिकवण्याचा प्रयत्न करतात.
जालन्यामध्ये जे दोन जिल्हाध्यक्षांचं अभिनंदन म्हणतोय, पहिलाच माझे आमदार
आता ते कॉन्फिडन्स देत आहे, आपण जे हरलो ना ते मतामध्ये गडबड झाली म्हणून हरलो, आपण जे हरलो ना ते मतदार यादीत गडबड झाली म्हणून हरलो आहे, म्हणून तुम्ही शांत राहा, जाऊ नका, आपले लोक आपल्या बाजूला घेऊन आहे, त्यांना माहितीच नाही जनता चालली गेली हातून. त्यामुळं राहुल गांधींचं स्टेटमेंट हे अत्यंत अत्यंत बालिश आहे. म्हणजे मी राहुल गांधी सारखा बालिश व्यक्ती बघितला नाही जीवनामध्ये, एवढा बालिश व्यक्ती आहे.
पण त्यांना.
त्यामुळं मला वाटतं या विषयावर काही जास्त बोलणे मग निवडणूक आयोगाने याचे उत्तर दिलं आहे. आणि तुम्हाला सांगतो, पुढच्या हे जे चालू आहे ना राहुल गांधीचा, याच्यात तुम्हाला परिणाम दिसतील स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये. एकावन्न टक्केच्या वर मतं घेऊन महाराष्ट्रामध्ये महायुतीचे पूर्ण उमेदवार, सर्व नगरपालिका, सर्व जिल्हा, सर्व पंचायत समिती या महायुतीच्या निवडून एकही काँग्रेस जाणार नाही. आणि जर त्यांना आज संधी आहे पुन्हा मतदार यादीवर ऑब्जेक्शन घेण्याची, आता मतदार यादी प्रकाशित होणार आहे, तर राहुल गांधीला माझं आव्हान आहे की तुम्ही आता हे मतदार यादी लागणार आहे ना, आता प्रकाशित होणार आहे, याच्यावर ऑब्जेक्शन घेऊन टाका आता. म्हणजे पुन्हा हे नाही म्हणलं पाहिजे उद्या की जालन्याचा जो महापौर आहे तो महायुतीचा कसा आला, इथे बोगस मतदान झालं, हे संधी राहणार नाही. माझं आव्हान तुमच्या माध्यमातून त्यांना आहे, पाठवून द्या त्यांना की लवकर ऑब्जेक्शन घेऊन ठेवा आता कलेक्टरकडे की मतदार यादी बोगस झाली आहे, म्हणजे जालन्याची झाली आहे, अंबडची बोगस केली आहे, नारायण कुटेंनी यांनी गडबड केली आहे, आमच्या उडांनी गडबड केली आहे, असं जर आता टाकून द्या ऑब्जेक्शन, म्हणजे किमान उद्या जरी उडान जिंकले किंवा हे जिंकले नारायण कुटे तर म्हणता येणार नाही.
संतोष दानवेला. अरे, मतदार यादी बोगस होती. त्यांना संधी आहे आता तरी.
जालना.